डॉग डिटेक्ट क्राईम याविषयी जरा माहिती सांगा ना.
अ, ही एक नवीन अ, आपण योज संकल्पना मांडलेली आहे इथे रेस्क्यूमध्ये की वाईल्डलाईफ डिटेक्शन डॉग्स म्हणून. तर कुत्र्यांचा वापर हा प्रा प्रामुख्याने क्राईम डिटेक्शन करता वापरला जातो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हं.
जसं पोलीसवाले आहेत ते नार्कोटिक्स, अंमली पदार्थ डिटेक्शनला वापरतात किंवा बॉम्ब वगैरे शोधक करता वापरतात.
हं. हं. हं, हं. हो.
त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर कुत्र्यांचा वापर हा आपण वन्यजीवांना पण शोधण्याकरता करू शकतो.
अरे वाह!
तर जसं आता आपल्याकडे बिबट्या आहे, समजा तो एखाद्या शहरात आला आणि हरवला आहे किंवा सापडत नाही आहे, तर डॉग त्याचा माग काढू शकतो.
हं. हं.
जसं पोलिसांचा डॉग चोराचा माग काढतो, तसंच आमचा जो डॉग आहे तो बिबट्याचाही माग काढू शकतो.
अरे वाह! हं, हं. अरे वाह! बरं.
तर आम्ही त्याच्याकरता त्याला ट्रेन केलं आहे. म्हणजे ह्युमन वाईल्डलाईफ कॉन्फ्लिक्ट ज्या गोष्टी असतात, सिनारिओ, तिथे त्यांचा वापर करू शकतो.
हं. अच्छा.
त्याच पद्धतीने जे असे काही प्राणी आहेत, जसं खवल्या मांजर असेल किंवा काही कासव आहेत की जे सहजासहजी दिसत नाहीत आपल्याला किंवा बिळांमध्ये राहतात, तर त्यांचा सुगावा काढण्याकरता पण हे डॉग्स वापरले जातात, जेणेकरून आपण फक्त माणूस म्हणून बघू शकतो किंवा ऐकू शकतो.
हं. हं. हो. अच्छा.
आपल्या वासाचं ज्ञान तेवढं नाही आहे, तर आपल्या जवळजवळ पाचशे पट जास्त ज्ञान हे कुत्र्याला आहे.
हं, हं, हं. बरोबर.
तर तो जो त्या कुत्र्याचा फायदा आहे तो आपण इथे करून घेतो आणि तो वासाने ते शोधतो.
अच्छा. आता ज्याचे जे प्राणी आपल्याला दिसत नाहीत तर त्यांचं मग त्यांना अ, वास कसा देता तुम्ही कसं?
त्यांना ही अख्खी एक ट्रेनिंग प्रोसेस आहे, ज्याला साधारण एक दोन वर्षाचा कालावधी लागतो, ज्याच्यामध्ये आपण कुत्र्यांना वेगवेगळ्या वासांवर ट्रेन करतो.
हं. अच्छा.
की जसं जो प्राणी आपल्याला अपेक्षित आहे की ज्या प्राणी आपण पकडला पाहिजे किंवा ज्याच्यावर आपल्याला अभ्यास करायचा आहे, तर त्या प्राण्याचा काही विशिष्ट वास, अशा गोष्टी त्याला आपण टार्गेट ओडर म्हणतो.
हं. हं.
तर ते टार्गेट वास जो आहे तो कुत्र्याला देऊन मग कुत्र्याला ट्रेन केलं जातं आणि मग त्या ट्रेन जो तो कुत्रा असतो तो आपल्याला मग त्या कामामध्ये मदत करतो.
अरे वाह! हं. बरं, आणि आत्ता कुठे मग वापर सुरू झाला?
कॉन्झर्वेशन डिटेक्शन डॉग तशी फारच नवीन पद्धत आहे वापरण्याची आणि भारतभरामध्ये हे जवळजवळ पहिलंच युनिट आहे, पहिलं दुसरंच युनिट आहे की जे हे वापरत आहेत.
हं. अच्छा. हो. अरे वाह!
आणि बा जगभरात जरी बघायला गेलं तर एक शेव मागच्या एक दहा पंधरा वर्षातच ह्याचं सगळं प्रचार प्रसार झालेला आहे.
हं.
त्यामुळे हे अशी नवीन कन्सेप्ट आहे.
हं, हं, हं.
म्हणजे कन्सेप्ट तशी बघितलं तर जुनीच आहे.
अच्छा.
जसं आपण गुहेत राहायचो तेव्हा कुत्र्याचा वापर शिकारी करता करायचो, तीच कन्सेप्ट फक्त आपण एका वेगळ्या पद्धतीने आपल्या फायद्याकरता करतो.
हो. बरोबर. अच्छा.
याच्यात मेन मुद्दा असा आहे की कुत्र्यांबरोबर काम केल्याने आपला स्पीड खूप वाढतो, म्हणजे ज्याला आपण फोर्स मल्टिप्लायर इफेक्ट म्हणू शकतो, की जे काम करायला समजा दहा माणसं आणि तीन दिवस लागू शकतं, तेच काम एक कुत्रा आणि हँडलर दोन दिवसामध्ये किंवा काही तासांमध्ये सुद्धा करू शकतो.
ओके. बरं. हं, हं. हं. अरे वाह! बरं.
कारण त्याचा स्पीड खूप वाढतो. कारण माणसाला बघायला दहा फूटच डिस्टन्स बघता येतं, कुत्रे कसे पन्नास शंभर मीटर इकडे तिकडे फिरून वास घेऊ शकतात.
आता हं. हो, हो. बरोबर, बरोबर. आणि याच्यामध्ये अडथळे काय असतात? समजा एखादा अ, पाण्यातून गेला कोणी तर तो शोध अ, घेऊ शकतो का किंवा त्याचा वास?
अ, बरोबर. अडथळे आता कसं आहे की आपण कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये काम नाही करत. क्राईम असेल, काय असेल तर दुकानात, घरात अ, शोधणं सोपं आहे तसं.
हम्म, हम्म.
जंगलात जेव्हा आपण काम करतो तेव्हा एकतर अ, वातावरण म्हणजे उन्हाळा खूप आहे, तीव्रता, ते एक प्रॉब्लेम असतो. दुसरा बाकी पण जे हिंस्त्र प्राणी आहेत ते त्यांचंही आपल्याला थोडंसं सांभाळून काम करायला लागतं.
हम्म.
आणि तिसरं म्हणजे किती वेळ गेला या अवधीमध्ये, की अ, तुम्हाला काल बिबट्या दिसला आणि आज बोलवलं तर त्याच्यावर अजून पाचशे लोक, प्राणी, गाई, म्हशी गेले असतील, तर त्यांनी एक प्रकारचं प्रदूषणच म्हणू आपण त्याला, वासाचं कंटॅमिनेशन होतं, प्रदूषण होतं.
अच्छा. जातात. हो हो बरोबर. हो हो. बरोबर आहे. म्हणजे जो पाहिजे वास तो येत नाही.
तर तो हा तो कमी होतो, फिका होतो.
बर.
तर ते जर आपल्याला पटापट करता आलं तर त्यावर हे अवलंबून राहतं.
हम्म.
पण तरी माणसापेक्षा नक्कीच हे अ, जास्त पटकन हे गोष्टी करतात.
अच्छा. हम्म. म्हणजे याचा फायदा आता एखाद्या गावात अ, बिबट्या आला किंवा नाही हे ओळखण्यासाठी होऊ शकतो. म्हणजे तिथल्या नागरिकांमधली भीती कमी होईल.
हां, कधी-कधी कारण येस, हां, भीती कमी होईल किंवा बरेचदा अफवा पसरल्या जातात, तर त्या अफवा अ, शमवण्याकरता ह्याचा चांगला उपयोग होतो आणि मग लोकांनाही थोडा एक कॉन्फिडन्स येतो की कुत्र्याने पण सांगितलं नाहीये म्हणजे म्हटल्यावर म्हणजे नसेल असं.
हम्म. अरे अच्छा, बरोबर. म्हणजे याचा फायदा आपल्या जुन्नरमध्ये किंवा आजूबाजूला चांगला होईल.
आजूबाजूच्या हो, होऊ शकतो. कारण आता आम्ही अ, आता मा मागे काही महिन्यांपूर्वी अ, धुळ्यामध्ये अशी परिस्थिती झाली होती की एक तीन बालकांचा मृत्यू झाला होता बिबट्या वन्यजीव संघर्षामध्ये आणि मग तो बिबट्या पकडणं गरजेचं होतं.
अच्छा. हम्म. हम्म. अरे वा.
तर मग आम्ही जेव्हा तिथे टीम गेली, वेटरनरियन्स आणि आमचे रेस्क्युअर्स, तेव्हा मग काय व्हायचं, सगळीकडेच अफवा पसरायच्या की या इथे दिसला, तिथे दिसला आणि मग नक्की कुठे दिसला.
हम्म. हम्म.
तर मग एका ठिकाणी आम्हाला कळलं दुपारी बारा वाजता की बिबट्या दिसतोय आणि मग दुपारी दिसतोय म्हणजे थोडंसं असं आम्हाला अ, अ, विचित्र वाटलं.
अच्छा. तो ए, दुपारी नाही.
पण आम्ही डॉग घेऊन गेलो आणि डॉगनी मग लेटेस्ट फ्रेश स्कॅट दाखवली, माग दाखवला, त्याच्यावरनं आम्हाला थोडा कॉन्फिडन्स आला आणि मग आम्ही तिथे त्या दिवशी संध्याकाळी बिबट्या पकडला.
हम्म. अरे वा.
तर तसे गोष्टी आहेत. किंवा इथे पुण्याजवळ एक क्राईम केस होती ज्याच्यामध्ये बिबट्याचा पंजा कापला होता आणि त्याचे नखं पाच सहा अ, ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कापून नखं पंजा असं टाकलं होतं.
अरे बर.
तर ते सगळी ठिकाणं शोधण्याकरता पण आम्हाला डॉगचा वापर झाला.
अरे वा, म्हणजे याचा फायदा खूप अ, होऊ शकतो भविष्यात.
हो, होऊ शकतो. Yes, thank you.
वा वा, thank you sir.